हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर मगाशी एक व्हिडिओ मी बघितला होता आणि तो व्हिडिओ होता की एक टीपॉटवर ठेवण्यासाठी आपण छानपैकी असं हे करू शकतो, दगडांचं काय म्हणतात असं एक फ्लावर वास वगैरे असं. तर माझ्याकडे फिश टँकमधले जुने दगड होते काढलेले आणि बलून पण होता आणि फेविकॉल पण होता. तर हे सगळं त्यांनी वापरलं. तर मग मी काय केलं की ते सगळे दगड, त्यातले व्हाईट व्हाईट दगड असे वेगवेगळे करून घेतले आणि बलून घेतला. एक बलून तर होता घरामध्ये आणि फेविकॉल पण होता ना. मग बलून घेतला, त्याला असं छान राऊंड एक मेजरमेंट केलं आणि ते असं छोट्या बादलीवरती ठेवलं मी. चिनूला बघा कसा बघतोय. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावरती लावलं, फेविकॉल लावून घेतला आणि दगड पण असे व्हाईट व्हाईट मी काढून ठेवले होते, छोटे मोठे दगड. म्हटलं आपण किती छान तो दिसत होता ना, तर म्हटलं आपण तसं करूयात म्हणून. तर मग मी दगड लावायला घेतले त्याच्यावरती आणि म्हणजे असे दगड लावायला घेतले, त्यांचे दगड इतके पटापट चिटकत होते त्याच्यावरती आणि माझे दगड असे सटकायला लागले. मग माझा हा प्लॅन फ्लॉप झाला, खूप बेकार असा फ्लॉप झाला. हे बघा इथे तुम्हाला दिसतोय, खूपच बेकारपणे फ्लॉप झाला कारण ते सटकायला लागले होते. मग मी ते सगळे दगड काढून घेतले. तर माझा प्लॅन इतका जास्त फ्लॉप झाल्यानंतर पण हारले नाही मी. मग त्याच्यानंतर मी दुसरा व्हिडिओ बघितला, तर त्यामध्ये त्यांनी कागदाचा वापर केलेला होता आणि फेविकॉल पाण्यामध्ये मिक्स करून ते त्या कागदाला लावून त्याच्यावरती म्हणजे बलूनवरती त्यांनी लावलं होतं. मग म्हणलं आपण हे करूयात, कागदच वापरायचा आहे ना. तर मग मी पाणी घेतलं थोडंसं, त्याच्यामध्ये फेविकॉल मिक्स केला. बघा असा फेविकॉल छानपैकी मी त्यामध्ये मिक्स केला. त्यानंतर मग कागद घेतले, फेविकॉल ऑलरेडी ह्याच्यावर पण होताच ना बलूनवर. त्यानंतर कागद घेतले आणि कागद असे त्यामध्ये भिजवून भिजवून मी त्या बलूनला लावायला चालू केलं. जसं तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतंय असं दोन्ही बाजूने कागद व्यवस्थित असा मी त्याच्यामध्ये भिजवला फेविकॉलच्या पाण्यामध्ये आणि मी तो लावला. तर हे असं करून मी सगळे नाही का कागद त्याच्यावरती असे एक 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 करून लावायला चालू केलं. मला चिनूला पण मदत करत होता, कारण दगडांचा प्लॅन तर इतका बेकार माझा फ्लॉप झाला. म्हणजे त्यांनी केलेलं इतकं छान दिसत होतं, पण मी केलेलं ते सटकत होतं, बसतच नव्हतं त्याच्यावरती. काय चुकलं माहीत नाही मला. मग म्हणलं नाही का सोप्यात सोप्पा आपण असं करून बघूयात, असं जर झालं तर म्हणलं आणखी छान दिसेल ना, कारण मला असं काहीतरी करायचं होतं आज, त्यामुळे आज मी म्हटलं आपण करूयातच. तर मग मी हे कागद वापरायला चालू केले आणि बघता बघता असे बलूनच्या पूर्ण चारही बाजूने मी असे कागद लावून घेतले, जसे तुम्हाला आता दिसतायत. आणि कुठेतरी आता असं वाटायला लागलं की आपण ही जी ट्रिक वापरलेली आहे तर ही कामी येईल आणि जसं आपल्याला हवं आहे तसं करता येईल. तर मी हाफ लावून घेतले असे, कारण मला हाफच ते ठेवायचं होतं, त्याच्यामध्ये मी दुसरं ठेवणार आहे, त्याच्यामुळं मी हाफ असे सगळीकडून व्यवस्थित असे मेजरमेंट वगैरे घेऊन मस्तपैकी असे मी ते कागद त्याच्यावरती लावायला चालू केलं. आणि जेवढे काही कागद होते आमच्याकडे ते सगळे कागद मी आणि चिनुल्याने मिळून त्याच्यावरती लावून टाकले. तर म्हटलं हे जरा सोपं आहे नाही का, म्हणजे फेविकॉल तर पाण्यामध्ये मिक्स केला, म्हणजे डायरेक्ट फेविकॉल पण वापरला नाही. त्याच्यामुळं म्हटलं नाही का जास्त फेविकॉल वापरावा असं पण काही नाही. पण आमचं जरा फ्लोरिंग त्यामध्ये जास्त खराब होत होतं, पण तरीसुद्धा ओके ओके. मग त्याच्यानंतर मी परत ते असं त्यामध्ये बुडवलं आणि पूर्ण असं सगळीकडून फेविकॉल त्याच्यावरती असं लावून घेतला मस्तपैकी. आणि हे मग नेऊन मी ठेवलं सुकण्यासाठी. तर ते सुकण्यासाठी ठेवलं आणि आमच्या चिनुल्याला चकली खायची होती, तर दिवाळीचं पीठ होतं चकलीचं, तशीच होती ना भाजणी, खूप जास्त केलं नव्हतं कारण दिवाळीमध्ये मी आजारी होते. मग थोडीशी मी फक्त नैवेद्यापुरतीच केली होती ना चकली. मग आज आम्ही चकली करायला घेतली. तर ह्याला वाटलं की नाही का खूप सोपं असतं, तर नाही मम्मा मीच करतो आणि मलाच करायचं आहे असं त्याचं सगळं चालू झालं. मग थोडंसं त्याला करायला दिलं, पण त्याला काही ते झेपेना. त्याच्यानंतर मग मीच करायला घेतलं. तर अशा मस्त अशा चकल्या आज करून घेतल्या आम्ही. जे दुपारच्या वेळेमध्ये त्याला असं काहीतरी कुडूम कुडूम खायला लागत असतं ना, तर मग बाहेरचं काहीतरी आणण्यापेक्षा घरातल्याच गोष्टी खाल्लेल्या कधी पण चांगल्या असं मला वाटतं. त्याच्यामुळं मग असं काहीतरी आमचं, आणि दिवाळीचे पदार्थ हे दिवाळी झाल्यानंतरच जास्तीत जास्त होत असतात घरामध्ये. काय मस्त चकली झाली आहे बघा ना, मस्त नाही का, त्याला काटे वगैरे पण छान आले आहेत आणि काही चकल्या मी तळलेल्या पण आहेत. अरे वा, एक नंबर चकली झाली. तुम्हाला सांगू का, मस्त अशी कुरुम कुरुम अशी लागते. चिनूला पण खातोय, खाता खाता त्याचं बघणं चाललेलं आहे की कशी मम्मा करतीये वगैरे. त्यानंतर हे का इकडे मी चकल्या करून ठेवलेल्या आहेत की नाही, तर मस्त अशा कुडूम कुडूम अशा चकल्या झालेल्या आहेत आज तयार आमच्या. तर आज दुपारी तर आम्ही हे केलं. त्याच्यानंतर त्याला स्टिक कर म्हटलं. आता म्हटलं चकली केलेल्या आहेत ना, तर आपण त्याची स्टिक करूयात, कारण तो तसंही तोडूनच खात होता ना. तर स्टिक कसं असं पटकन हातात धरायला येतं. मग त्याने काय केलं, त्याचावाला चाकू घेतला आणि मला म्हणे मम्मा मी चॉपिंग करतो चॉपिंग करतो. आणि मग असे त्याचे तुकडे तुकडे केले. काही काही तुकडे इतके बारीक केलेत ना पोराने, खूप बारीक केलेत. त्यानंतर थोडीशी झोप वगैरे काढल्यानंतर मग त्याला 6 वाजता मी उठवला. आणि 6 वाजता उठल्यानंतर काय लाडा झाला होता मम्मावरती माहीत नाही. आज डोक्यावरच बसतोय, खांद्यावरच बसतोय, मध्ये चाव म्याव चाव म्याव असं चाललेलं आहे. आणि मग त्याला मी म्हटलं तुला मस्ती करायची आहे का, तर हो म्हणे मला मस्ती करायची आहे आणि मला मांडीवर झोपून मस्ती करायची आहे. तर मस्ती करत होता तो छानपैकी. आज जरा मूडमध्ये होता, कारण बहुतेक त्याची झोप आज पूर्ण झाली असावी, कारण रोज मी त्याला अशी उठवते 2-3 तासानंतर संध्याकाळच्या झोपेत उठवते. मी त्याला जास्त झोपून देत नाही, नाहीतर मग परत तो रात्री लवकर झोपत नाही, खूप उशीर लावतो. म्हणून मग त्याला संध्याकाळीच थोडंसं लवकर उठवलेलं मला बरं पडतं. तर हे बघा, हे असं त्याचं खेळणं चाललेलं होतं आणि मस्त मजा करत होता आज. त्याला आज खूप लाडाला आला होता पोरगा मम्माच्या सोबत.
आज त्याला मम्मासोबत मस्ती करायची होती, गप्पा मारायचे होते उठल्यानंतर. आणि नाही का कुठलं पण स्वप्न असं त्यांनी बघितलेलं असेल ना, तर ते स्वप्न मला सांगत असतो, मम्मा असं केलं, आज आपण इथं गेलतो फिरायला, बाबा होता, हे केलं ते केलं, असं सगळं स्वप्न पण सांगत असतो. म्हणजे एवढी एवढीशी लेकरं पण स्वप्न बघतात हे नाही का आता आता मला कळायला लागलंय. तर असं काहीसं आमचं आज सकाळपासून आज चाललेलं होतं. आणि कुठली पण गोष्ट सांगताना असं नाही का विचार करून असं त्याचं चाललेलं असतं, हां मग हे असं, मग ते तसं, मग हे मला पाहिजे, असं सगळं चाललेलं असतं त्याचं. त्यानंतर हे आले, हे आल्यानंतर पोटमाळ्यावरच्या काही गोष्टी काढायच्या होत्या. तर त्याच वेळेला त्याचा हा लहानपणीचा झोका दिसला. तर ह्यांना म्हटलं काढा, आता म्हटलं खेळू द्या ना, नाही का आणखी थोडा मोठा झाल्यावर काय त्याच्यामध्ये तो खेळणार, तर काढा म्हटलं. मध्यंतरी आम्ही तो ठेवून दिलता, कारण तिथे काय होतं, ती जी भिंत आहे ना ती भिंत लागते तिथे झोक्याला, त्याच्यामुळं त्याला लागतं ते, त्याच्यामुळं मी काढून तो ठेवून दिला होता. पण आज म्हटलं काढा, जाऊ द्या, असू द्या, खेळू द्या त्याला. तर मग तो काढला आणि काढल्यानंतर त्याला अचानक नाही का असं वाव जुजूमध्ये खेळणार आहे मी, वाव असं सगळं झालं होतं. खूप मजा मस्ती वाटत होती त्याला. म्हणजे साधारण मी सांगू का तुम्हाला की तो वर्षाचा वगैरे होता ना, वर्षाचा 1.5 वर्षाचा, त्यावेळेला तो झोक्यात बसायचा ह्या. आणि त्याच्यानंतर मी तो काढून ठेवला होता, कारण मग त्याला ते लागत होतं ना, ती भिंत लागायची त्याला, म्हणून मी तो काढून ठेवून दिला होता. कशी वाटते? हे बघ, हे बघ.
म्हणजे
वरती, अजून वरती.
नाही बाबा, एवढंच जातो ते.
आपण ना इथं मध्ये फासनर मारून घेऊ तुला जुजू लावायला.
बेबी, ही जुजू ओटी लावचे.
हो हो.
काय मज्जा वाटते मग.
मज्जा वाटते.
त्यानंतर मग आज काही नवीन गोष्टी पण केल्या. त्या पण कुठल्या गोष्टी माहिती का, काही कॉर्नर पीस मला लावायचे होते आणि नाही का त्या कॉर्नरवाल्या काचा असतात ना, त्या मग दोन मी आणल्या होत्या. तर ह्यांना म्हटलं की मला त्या लावून द्या, तर ते लावायला काही मुहूर्तच लागेना. आणि आज फायनली आम्ही त्या, आज हे जरा लवकर आले होते, तर आज ह्यांच्याकडून मी त्या लावून घेतल्या काचा, अशा दोन साईडला दोन अशा त्या लावून घेतल्या. ऑल टाईम माझी फेवरेट हेअरस्टाईल आणि त्याचबरोबर मी मेकअप, डेली मेकअप कसा करते, तर त्यासाठी पहिलं तर ही हेअरस्टाईल ना मला खूप आवडते आणि एकदम सोप्या पद्धतीने कशी करायची ना ते मात्र मी आज शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं. त्यांनी काय केलं होतं माहिती आहे का, असे नॉर्मली आपण जसे केस घेतो तसे केस घ्यायचे, दोन्ही बाजूने असे केस घेतले आणि त्याच्यानंतर थोड्याशा अंतराने इथे एक त्यांनी रबर लावून घेतला होता, जसं इथे मी व्हिडिओमध्ये लावलेला आहे. तर आज मला ते ट्राय करायचंच होतं, त्यामुळं मग मी तसंच घेतलं आणि तो रबर लावून घेतला आणि तो फक्त असा अलगद हाताने आपल्याला ते मागे घ्यायचा या पद्धतीने, जसे आपण हेअर मागे घेऊन इकडे क्लिप लावतो ना तसंच. तर तसं मागे घेऊन तो रबर मागे घेतल्याने काय होतं की जसे आपले केस सारखे खाली येतात ना ते येणार नाही. तर तो क्लिप लावला आणि त्याच्यानंतर वरतून त्याच्यावरतून केस घेतले आणि त्याच्यामुळं नाही का तो क्लिप पण दिसत नाही आणि तो रबर पण दिसत नाही आणि दिसायला अतिशय छान दिसतं. आणि अशी हेअरस्टाईल ना मला खूप आवडते. तर असं मस्तपैकी आज मी अशी मस्त माझ्या आवडीची आज हेअरस्टाईल केलेली आहे. रोज रोज वेळ नाही भेटत असं छानपैकी तयार व्हायला किंवा नाही का हेअरस्टाईल वगैरे करायला. आपलं पटकन केस विंचरायचे, वरती बांधायचे आणि मोकळं व्हायचं असं माझं होत असतं. पण आज मी स्वतःसाठी तेवढा वेळ काढला आणि म्हटलं जशी दुपारी आपण त्यांनी जी टेक्निक वापरली, जी ट्रिक वापरली ना, त्याच ट्रिकचा आज आपल्याला वापर करून हेअरस्टाईल करायची आहे. तर तशी मी हेअरस्टाईल केली आणि जमली मला ती खरं तर, त्यामुळं खूप भारी वाटत होतं. त्यानंतर मग केस तर मी मोकळे सोडत नाही, कारण केस मोकळे सोडले तर माझे केस इतके जास्त तुटतात ना, अडकतात आणि मला ते नाही का कॅरी करायला थोडंसं अवघड होतं. तर त्यामुळे मी बांधून घेतले ते मागे. आणि नेहमी असे बांधले असतील ना फक्त मी केस, तर एका बाजूने असे त्यावरती केस मी गुंडाळून घेते त्या रबरवर. ते दिसायला खूप छान दिसतं आणि मला आवडतं असं. हे बघा, असं भारी वाटतं ना, असं मला आवडतं. त्यामुळे मी असे गुंडाळून घेते आणि त्याने लुक खूप छान येतो आपल्या केसांना, मस्त लुक येतो. तर आज असे मस्त केस मी बांधून घेतलेले आहेत. त्यानंतर मी डेली काय मेकअप करत असते, तर पहिले तर हे माझे सगळ्यात आवडीचे झुमके जे मला खूप आवडतात आणि गेले 3 वर्षापासून आहेत ते माझ्याकडे, मला ते खूप आवडतात. त्यामुळे मला ते असे हे करू वाटत नाहीत, सारखे सारखे मी हे घालत असते आणि ते काही एवढे हेवी पण नाही आहेत, त्यामुळं खूप भारी वाटतात ते घातलेले. त्यानंतर चेहऱ्यासाठी मी काय काय वापरते, तर मी काही वापरत नाही, फक्त डायरेक्ट पावडर लावायची आणि त्यावरती टिकली आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी असतात त्या. तर इथे बघा पावडर लावून घेते मी. पावडर लावताना पण फक्त व्यवस्थित लावायची आणि मानेला वगैरे पण लावायची पावडर. जर आपण फक्त फेसला पावडर लावली आणि मानेला नाही ना लावली तर मान दिसते काळी आणि फेस दिसतो गोरा, पांढरा पांढरा दिसतो आणि फरक असा पटकन जाणवतो. तर तसं नाही करायचं. त्यानंतर मला नेहमी काजळ भरायला मला खूप आवडतं आणि त्यामुळे मी कुठेही बाहेर जायचं म्हटलं किंवा असं खूप असं तयार व्हायचं जरी म्हटलं ना की आज आपल्याला छानपैकी असं तयार व्हायचं आहे, तरीसुद्धा मग काजळ तर असतंच, मला आवडतं काजळ भरायला. तसं छानपैकी मी काजळ भरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर टिकली लावल्याशिवाय तर मेकअप कंप्लीट होत नाही ना, टिकली तर असायलाच हवी. आणि टिकली लावल्यानंतर जो लुक येतो ना चेहऱ्याला तो अतिशय छान येतो आणि मस्त येतो. हे बघा तुम्ही पण पाहू शकता ना, आत्ता टिकली लावल्यानंतर चेहऱ्यामध्ये किती छान बदल दिसतो ना, तर छान दिसतं असं. मग टिकली लावली आणि त्याच्यानंतर सिंदूर लावायचा.
मेकअप कंप्लीट. फक्त एक लिप बाम वापरते मी आणि लिप बाम पण यासाठी की आपले ओठ छान राहावेत, मस्त राहावेत, यासाठी लिप बामचा वापर करते. तर असा एकदम साधा सिंपल मेकअप मी करत असते, जो डेलीसाठी करत असते, डेलीसाठी. आणि त्यानंतर दुपारी जे उद्योग केला होता ना मी फुग्याचा, तर म्हटलं होतं की होईल त्याचं, पण तसं काही झालेलं नाही. आणि हे मला इतके हसत होते ना, बेकार हसत होते. तसं काहीच झालं नाही. मी तो सुकायला ठेवलेला होता आणि सुकून मी आत्ता आणला ना तो खाली, तर हे असं काहीतरी त्याचं झालं होतं, चेंदा मेंदा रेंदा काहीतरी. इतकं बेकार आणि फ्लॉप झाली माझी ही सगळी आयडिया.